नमस्कार नमस्कार सगळ्यांना.
हाय, नमस्कार भावा बहिणीनो. चाललाय स्वयंपाक, भारी बेत आहे आजचा. रात्री काय केलाच नव्हता स्वयंपाक मी.
मस्त. काल वडापाव खाऊन तसेच सगळी झोपले.
फुगली ना सगळी वडापावनी.
हा, नाही बरं काय
दोन दोन दाबून हाणलं होतं वडापाव.
कारले नाही बरं मग.
हो, निबर आहे काय काय. तसं तर आमच्या भावा बहिणीचं म्हणणं होतं की जरा बदलून आदलून खात जा पूनम ताई. तर परत वेळेस गेल्यावर नक्कीच आपण मोठी थाळी खाऊ तसली.
बडी बडी.
बडीवाली.
बडीवाली थाळी.
आता छोटीवालीच होती ती आपली वडापाव म्हणजे छोटावाला. तर आजचा बेत एकच नंबर असा चाललेला आहे बनवायचा. तर काय बनवायचा चाललाय ती तर दाखवीनच मी तुम्हाला काय आहे ती.
तर आपल्या भावा बहिणीची इच्छा आहेच का मोठ्या चांगल्या मोठ्या हॉटेलमध्ये जायची?
मग ताज हॉटेलमध्ये जायचं आता, ताज.
अयो, ताज हॉटेल तर तिकडे गेला.
ताज मध्ये हॉटेलमध्ये जायचं आणि कांदा भजी खायचं.
ते आता हे 500 रुपयाला म्हणतात.
कांदा भजी केवढ्याला असते?
मग ते असते ना 1000-1,500 रुपये.
मैं बोलेगा उसको, मैं तुम्हारे यहाँ भांडे घासेगा, मेरे को भजे दो ताज ताज होटल के भजे.
ताजे ताजे.
ताजे ताजे.
जेवढं महाग असेल तिथं हे.
काय माहिती. कोण गेलंय? आम्ही बघितलं बी नाही ताज हॉटेल कसलं आहे ती. तुम्ही सांगा आम्हाला, एवढं महाग तेवढं महाग, आम्ही कशाला बघायचं?
मी पाहिलेलं आहे, मी गेलेलो आहे तिथं. म्हणजे आपण काय हॉटेलमध्ये गेलेलो नाही पण आपण हा बाहेरचेच आपले ऐपत आहे का?
मग काय हॉटेलच्या बाहेरनच बघितलं होय.
ऐपत नाही. डायरेक्ट आतमध्ये घुसून जेवण बघ करायची.
तर एक नंबर असा बेत बनवायचा चाललेला आहे तुमच्या पूनम ताईचा. तर बेत बच्चा को बेत कसला पाहिजे? एकच नंबर पाहिजे. बच्चा को खाय खाऊ वाटलंय बच्चा को.
बच्च्याला काय बी खाऊशी वाटायला लागले अलीकडे अलीकडे.
काय बच्चा येडा झालाय फार. आलू का चालू बेटा कहा गए थे? बैंगन की टोकर में सो रहे थे. आज लय भारी बेत बनवायचा आहे.
मम्मी, तसं नाही.
कसं मग?
आलू का चालू बेटा कहाँ गए थे? बैंगन की टोकरी में सो रहे थे, बैंगन ने लात मारी रो रहे थे, मम्मी ने प्यार किया हंस रहे थे, पापा ने पैसे दिए नच रहे थे, भैया ने लड्डू दिए खा रहे
अरे ते काय भारी गाणं भावा बहिणीनं, एकच नंबर गाणं म्हणली शिवन्या.
आता लवकरात लवकर शाळा चालू होणार आहे सगळी.
हा, शाळा चालू होणार आहे शिवन्याची. शिवन्यास लसूण सोलू लाग, चल मला. चला, आजचा बेत लय भारी बनवायचा आहे आपल्याला. लय दिवस झालं खाल्ल्याला.
रोजच बेत दाखव दाखव म्हणते ना, दाखवत नाही आपले भावा बहीण म्हणतात.
काय ध्यानात राही ना मला बेत दाखवायचं खायच्या नादात. तसं मला सारखं चरायला लागतं, तुम्हाला माहित आहे ना भावा बहिणींना, त्याच्यामुळे माझ्या ध्यानात राहत नाही बेत दाखवायचं. ती बघितलं की मला असं वाटतं कवा खाऊन घेईन मी पटा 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 पटा, त्याच्यामुळे मी बेत दाखवत नाही. पण आज दाखवीन, आज दाखवीन.
आणि अंगात काय हा? आणि पार तर अंगात तर काय रक्त नाही राहिलं.
काय काय खातय काय नाही काय कळ ना का रक्त पियाला काय कोण रक्त पियतय का काय काय कळ ना बाय माझं. तर मस्त पैकी असा खरडा बी बनवू वाटतोय. अयो, आज वांग टाकून बोंबीलच करते. असा नादच करायचा नाही. सेपरेट माझ मला.
तुझी तुला आणि आम्हाला काय?
हा, तुम्हाला हाय करेला.
अयो, आज करेला मस्त पैकी.
मम्मी, मला वांग्याचं कालवण.
हा. हा, तुम्हाला तो तुम्हाला तुम्हाला
बोंबील टाकून वांग.
बुंबी टाकून वांग.
हा.
हा,
मला नाही आवडत.
हा,
सुकट टाकून करू मग.
ते आवडतं का?
मग खाऊच नको ना आम्हाला, खाऊ दे.
मग काय आवडतं तुला?
मला वांग्याचं कालवण भात.
हा, आहे का? चला, शिवण्यासाठी आपण बनवणार मग भात बी बनवणार.
अगं भात तर बनवायचंच आहे मला, पण वांग्याचं कालवण बोंबील टाकून मी करणार आहे आज.
हा,
लई झालं मी खाल्लेलं. ही घे प्लेट घे शिवण्या, चल हाताखाली हाताखाली करू लागत जा मम्मीच्या कना कना, चल.
चल चल लवकर इकडे इकडे. चला तर आज लवकरच तयारी होणार आपली बेताची, चणचणीत झणझणीत अशी, आणि आपल्या भावा बहिणीला सगळ्यांनाच आवडती. तर तुमची पूनम ताई दाखवणार नक्कीच.
मग दाखवणार भारी पैकी बेत आहे आजचा.
तर काल आपली सगळीच आपली अख्खी फॅमिली घेऊन दाजी गेलो होतं फिरायला बाहेर.
तालुक्याच्या गावाला पण नुसती गाडीत बसवून नेली, गाडीत बसवून माघारी आणली वडापाव चारून, दुसरं काय नाही.
बाकीचे
बाजार बी आणलाय तुमच्या दाजीने किती माहित आहे का? थांबा, मी बाजार मोजून दाखवती. वांग 1, बटाटा 2, टमाटे 3, आलं 4, भोपळा 5, हिरवी मिरची 6, परत फुलवर 7, कढीपत्ता 8 आणि करेला 9 आणि शेवग्याची शेंग 10. तर करेला आणि शेवग्याची शेंग तर मी कापलेली आहे.
कोथिंबीर.
कोथिंबीर एक 11. तर
मग आता अजून किती आयटम आणाय पाहिजे? असं काय एक अन दोन आयटम नाही आणलं, भरपूर आयटम आणले, 10-11 आयटम.
आव ती 2 दिवसाच खतम होत्याला आयटम तुमचं.
अरे रोज रोज एक एक आयटम केला ना रोज, तर 11 दिवस जाते. मी म्हणतो बरोबर, मी म्हणतो पुढच्या बाजाराला तर एक आयटम राहतोय.
काय नाही राहते आयटम.
हा?
8 दिवस वांग वांग तर नाही, आता कमी केलं बरं का भावा बहिणींना तुमच्या दाबामुळं. तुम्ही सारखं सारखं मला म्हणता ना, सारखी वांग खाती बटाटा खाती, सारखी वांग खाती बटाटा खाती, त्याच्यामुळं भ्या भ्यानं मी कमी केलंय तुमच्या.
बरोबर आहे, त्याच्यामुळे वात निर्माण होतो अंगात, शरीरात वात.
मग काय तर कमी केलंय मी.
म्हणजे वात, मग वातात म्हणजे कशी गवार शेंग, बटाट, परत वांग, हे जे पदार्थ आहेत त्याच्यामुळे जे आपले भाऊ बहीण सांगतात ते योग्य सांगतात.
आज पाची पकवानाचं ताट आहे खायला, सगळ्यांनी खायला या.
तर
आणि आता या सोबत श्रीखंड बी ठेवावं काय ना इथून पुढं जेवणात, म्हणजे गोड पदार्थ.
घेऊन येऊ आपण आणि काय मग.
आमच्या भाऊ बहिणींचं म्हणणं असतं पूनम ताई गोड पदार्थ पण ठेवत जा जेवणात.
लोणचं संपलंय ना आपलं, लोणचं आणावं लागेल. काल देणारच नाही आलं, नाही तर बरोबर आपण काल घेऊन आलो असतो लोणचं.
राहू द्या लोणचं, आंबाट चिंबाट नाही खाऊ.
मला आवडत आहे ना लोणचं, शिवण्याला आवडत आहे.
काय शिसार लागले काय तुम्हाला? आमच्या सारख्याने खाल्ले ठीक आहे,
शेजारी पाशी काय आहे नेमकं मग लोणचं आता प्रत्येक भाऊ बहीण तर खात्यातच जेवणाच्या वेळेस. शेजारी पाशी काय आलं तेव्हा आमचा आणि शेजारीचा काय संबंध आहे?
मग लोणचं खाऊ वाटतंय.
हा.
चला आजचा बेत एक नंबर बनवायचा आहे मला. तुम्ही काय मला हे करू नका डिस्टर्ब डिस्टर्ब.
काय करू ना, नाही डिस्टर्ब मी करीत नाही, काय नाही काय नाही, चलू दे तुझं. आणि मस्तपैकी असा चणचणीत झणझणीत बेत बनव आणि हाय तर तयार खायला.
बरं तुम्ही काय करा, बाजरीचं दळण घेऊन जा बरं.
हा काय
वांग्यातलं मला बोंबलातलं वांग करायचंय, वांग्यातलं बोंबील करायचंय, वांग्यातलं बोंबील करायचंय आणि बाजरीची भाकर.
बॉम्ब.
माझं माझं सेपरेट जेवण ठेवायचंय मला.
हा, इतक्या जलद जलद का नाही होणार, पण तरी प्रयत्न करणार आपण.
होणार होणार, व्हायलाच पाहिजे ना, मुमकिन नाही व्हायला पाहिजे, मुमकिन व्हायला पाहिजे.
आपण दळण तर मिळालं पाहिजे का नकोच? दळण करायचंय, दळण करून मग दळून आणायचं शक्य होईल का?
नाही होत होत काय म्हणतात का नाही, जी माणसाने ध्येय मनात जिद्द ठेवून केलेलं काम आहे ना लगेच होत, पण अंगाला आणून गळमटी करून केलं ना मग होत नाही. तर उरकायचं पटापटा.
पण ते आपल्या गिरणीवाले आपले नाहीत ना, आपल्याकडे गिरण नाही, आपल्याला दुसरी कोण दळून आणायचे जाऊन.
माझ्या चपात्या
हा गिरण हिथं असते तर मग आपण झटपट.
गिरणच आणू आपण, पण ह्या गिरणीवर आहे ना, बारक्या गिरणीवर नाही चांगलं दळण येत होत. त्याच्यावर फक्त गव्हाचं चांगलं होत.
असं होय.
तर बघू प्रयत्न करून झटपट आज बाजरीची भाकरच खाऊशी वाटली तुम.
असा बेत बनवती, असा बेत बनवती. अग बाया बाया बाया, असा बेत बनवती की त्याचं नाव तीच, त्याचं नाव तीच.
नादच खुळा.
असा बेत बनवणार आहे मी. काय बाया, खरंच बाया, हाटेला जाऊन पोट भरत नाही ग बाया.
किती बी खा.
किती बी खा, घरचं जेवण ती घरचं जेवण.
आणि पैसे जात्यात भरपूर, पैसे जात्यात भरपूर.
होय बहिणींनो, खरं आहे का नाही? घरचं जेवण ती घरचं जेवण.
गावरान जेवण मस्त पैकी. आता चुलीवरच तर बरेच दिवस झालं जेवणच आपल्याला दाखवत आहे ना.
चुलीकडे जाऊ काय ना आज मी?
हा? काय होतंय, वार भरपूर, वार असल्यामुळं.
चुलीवरच स्वयंपाक करावं काय ना? नाही, आज शांत आहे वारण, जरा आबाळ बी आहे ना, ऊन नाही काय नाही. आज मस्त वातावरण आहे. चुलीवरच जाते स्वयंपाक करायला मस्त पैकी असा.
तर भरपूर भाऊ बहीण आपले म्हणजे आवडीने चुलीवरचं जेवण एकच नंबर लागतं खायला.
शिवन्या, शिवन्या किधर गई?
शिवन्या, औषध पिली का?
शिवन्या कुणी?
अरे औषध पिली का तू? औषध पिली का?
मी पिली की औषध, मग
असं होई. गोळ्या खाल्ल्या का?
गोळ्या नाही खाल्ल्या अजून.
तूप सोडली का?
आता टूप कवा सोडली? इकडं स्वयंपाकाला गुतली मी. आता टूप सोडून मला झोपायचंय का आता? आधी ही करावं लागल. शिवन्या इकडे का रुचीची मम्मी आहे?
अगं आता ते चाललंय बोलणं, त्याच्यामुळे मी नाही बोलत ग.
असं वय.
मला ते खांदायला संजूने काय आणि खणलं होतं
कोणचं व?
ते शारदाचं बांबू रवायचं.
आव ती इकडून त्या कराळ्याच्या मळ्यात आणली होती पार.
हा का? येते माघारी.
होय. जानो गाणं म्हणायला लागली होती,
काय झालं? ज्या मनाच्या टायमिंगला ठसका आला का काय? हा
पण ती नरड्यात गुतल्यावाने झालं व.
जानू मेरी जान मैं तेरे कुर्बान.
कोंबड्या त्या कोंबड्या पळून जातेल्या साहेबच्या चरू दे.
माणसं पळून जाते दाजीचा आवाज ऐकून. होय भावांना पण आवाज चांगला नाही काय आपला? कसा आवाज आहे एकदम कोकिळ काय कोकिळवान, कोकिळवानी आवाज आहे.
अजिबात नाही. कोकिळेवानी.
जान मेरी जान मैं तेरे कुर्बान,
ए ग बसा बाया, नका वरडू इवळू.
जानू तू मेरी जान.
तुमचं दाजी जरा हे झाले तो चहा नाही ना सकाळ सकाळ दिला, त्याच्यामुळे दाजीची
काय हा ना, काय सांगायचे आता, काय लय वाढूळ झालं, बसलोय आपला गप.
दाजीची टूब बिघडली या.
आताच होईन मगच होईन, पण मस्त असा आपला गोडी लाडी उडी लावतोय, पण काय आहे?
दाजीची टूब बिघडली तर कुणी काय ही करू नका, समजून घ्या, उमजून घ्या. दाजीची टूब बिघडलेली आहे ती दाजीला चहा नाही ना तुमच्या करून दिला मी. तसं तर तुमचं दाजी रोज हात करून पेते, तर कवा तरी मी देत असते करून, पण आज काय आहे दाजीला गुंतवून ठेवलं तुमच्या, त्याच्यामुळं काय दाजीला चहाच नाही भेटला, त्याच्यामुळं दाजीचं संतुलन थोडं बिघडल्यावानी करायला लागलंय, तर समजून घ्या सगळ्यांनी.
टक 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 टक
हा दबोच ते काय
टक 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 टक.
ती काय घडी घडीला डोक्यातली आळी सरकती.
ते आहे आहे. चहा प्यायल्याशिवाय काय चुलणार नाही, जरा डोकं हँग झालं.
हा, घडी घडीला आळी आहे ना उड्या मारायला लागली.
चला भावानं बहिणीनं, मग काय आहे? भेटू पुढल्या Video.Guru मध्ये.
बाय बाय सगळ्यांना.
Bye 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 bye.